महाराष्ट्रातल्या तर प्रत्येकाने मी काही त्याचं काही डिस्ट्रीब्युटर नाही आहे पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे कारण आमचे शिवछत्रपती ही प्रेरणा आहे संभाजी राजे आमचे हे बलिदान आहे आणि मग मला मला मी पाहिलं नव्हतं त्याचं ते ट्रेलर बिलर मला आमच्या अमित खोपकरने मला सांगितलं की त्यांना तुम्हाला येऊन भेटायचंय पण काय आहे विषय नाही म्हणजे त्याच्यामध्ये संभाजी महाराज तर त्याने मला काहीतरी सांगितलं की काहीतरी संभाजीराजे लेझिम खेळ कारणा वगैरे काहीतरी दाखवलं वगैरे मी ते ट्रेलर पाहिला मग दुसऱ्याशी ते आले मला भेटायला अर्थात लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेजिम घेतले असेल काय माहिती इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल पण मी त्यांना म्हटलं म्हटलं त्या एका त्या गाण्यावरनं म्हटलं चित्रपट पुढे सरकतोय का की नुसतं गाणं आहे सेलिब्रेशनचं ते बोललं सेलिब्रेशनचं म्हटलं मग कशाला पिक्चर चित्रपट स्टेकला टेकला लावताय आपल्याकडे काय आहे हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागलाय सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत सगळ्यांच्याच एकदम भावना उफाडून येतात सगळ्या बाबतीत पण म्हटलं काय म्हटलं चित्रपट पाहायला लोक जेव्हा जाणार त्यावेळेला औरंगजेबाने केलेले जे अत्याचार आहेत ते डोक्यात ठेवून म्हटलं ज्या लोक जातील आणि म्हटलं ट्रेलरमध्ये काहीतरी लेझिम बिझिम जींग नाचता बिस्तार म्हटलं काढून टाका म्हटलं ते